नमस्कार मित्रांनो, मी मुकिंदा जगताप. माझा पहिला कविता संग्रह विषमतेचा वणवा, त्यातील एक कविता आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे मानवा झालंय तरी काय. मानवा झालंय तरी काय, हा आपला तो माझा असं म्हणणाऱ्या जगात, हा आपला तो माझा असं म्हणणाऱ्या जगात आज मानवाच्या नात्याला सांगा झालंय तरी काय? मानवाच्या नात्याला सांगा झालंय तरी काय? पैसा जमीन जुमला असं बरंच हाय, पैसा जमीन जुमला असं बरंच हाय, पण उपभोग घ्यायला मात्र जवळ चित पाखरू नाय, उपभोग घ्यायला मात्र जवळ चित पाखरू नाय. आज मानवाच्या नात्याला सांगा झालंय तरी काय? कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला मित्र मुकिंदा जगताप. धन्यवाद.